नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैना येत नाही म्हणून सर्वांना टेन्शन येते. सर्वजण थांबलेले असतात कारण मुहूर्ताची वेळ ही होत चाललेली असते. तर आबा म्हणतात की नैनाचे बाबा, काही अडचण आहे का? नाहीतर आमच्या इकडल्या महिलांना तिकडे पाठवा, काही जर प्रॉब्लेम असेल तर. सरोजसुद्धा ही नैनाच्या बाबांना विचारते की नेमकं काय झाले, काही प्रॉब्लेम वगैरे आहे का? तेव्हा दिनकर म्हणतो की मला सुद्धा माहिती नाही, कारण बायकांची घरामध्ये तयारी सुरू आहे म्हणून मी तिकडे सुद्धा गेलो नाही. आणि आता आत्याबाई सुद्धा तिकडे गेल्या. तर सरोज म्हणते की मी एक काम करू का, मी तिकडे जाऊन येऊ का? दिनकर म्हणतो की नाही, मी जातो. असे बोलून दिनकर सुद्धा तिकडे यायला निघतो. तर इकडे संगीता ही रोहिणीला म्हणत असते की आत्याबाई, कला या लग्नासाठी नाही बोलते, मग तुम्हीच काहीतरी करा. तर रोहिणी लगेच संगीताचा हात झिडकारून देते. आता तर मी तुमची मदत करू शकत नाही, मला तर असे वाटायला लागले की तुम्ही हे सर्व मुद्दामून केले. चांदेकरांची इज्जत धुळीस मिळावी म्हणून तुमच्या मुलीने आणि तुम्ही हा डाव रचला. आणि कलाकडे बोटत दाखवत म्हणत असते की हीच तुमची मुलगी आहे की तिला तिच्या अपमानाचा बदला घ्यायचा होता म्हणून तुम्ही सर्वांनी मिळून हा प्लॅन केला होता. आणि आता बाहेर सर्वांना समजेल की अद्वैतची होणारी बायको ही मंडपातून पळून गेली आणि आमची किती नामुष्की होईल हे तुम्हाला समजते का? परंतु मी असे होऊन देणार नाही. मी आत्ताच्या आत्ता पोलिसामध्ये फोन लावते आणि तुमच्यावर आरोप करून चांदेकरांना बेआबरू कसे केले आणि तुम्हाला ते खूप महागात सुद्धा पडणार अशी धमकी सुद्धा देते. तेव्हा बाहेर दिनकर येतो आणि दरवाजा वाजू लागतो. तर ते ऐकून आणखीनच धक्का बसतो. तर रोहिणी म्हणते की आता सरोज वहिनीच आली असणार आणि आता तिलाही जेव्हा समजणार तर आणखीन तमाशा होणार आणि मग तुमचे तुम्ही बघून घ्या. तेव्हा संगीता म्हणते की प्लीज मी तुमच्या पाया पडते, पण असे काही करू नका, कारण आयुष्यातून आम्ही उठू शकतो. कलाला सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा संगीता विचारते की कोण आहात? तर दिनकर म्हणतो की अगं मीच आहे दिनकर, आणि तयारी झाली का असे विचारतो. लवकर या, बाहेर लोक खोळंबलेत. तेव्हा संगीता म्हणते की व्हय, तुम्ही पुढे व्हा, मी नैनीला घेऊन येतेच. तेव्हा दिनकर निघून जातो. तर संगीता म्हणते की आत्याबाई आता तुम्हीच सांगा की काय करावे. तेव्हा रोहिणी म्हणते की मी तुम्हाला आत्ताच सांगितले की नैनाच्या जागी कलाला उभे करा, बाकी तुमच्याकडे कोणता पर्याय नाही. तेव्हा संगीता पुन्हा सुकन्या आणि कलाजवळ येते आणि कलाचे हात जोडून पाय धरते. कला म्हणते की आई काय करतेस तू, मी हे मान्य करू शकत नाही. तर संगीता म्हणते की जोपर्यंत तू मान्य करू शकत नाही तोपर्यंत मी तुझे पाय सोडणार नाही. सुकन्याला सुद्धा खूप वाईट वाटते. तेव्हा सुकन्या सुद्धा म्हणते की अगं आता तरी संगे डोळे उघड, कारण किती करायची ह्या मुलीने तुमच्यासाठी आणि त्या नैनीची शिक्षा तू कलाला का देतेस ग? तेव्हा संगीता उठून उभी राहते आणि रडत म्हणते की तायडे शिक्षा नाही ग, आईबापाची आबरू वाचावे म्हणून एका लेकीला विनवणी करते आणि कलाला रडत म्हणते की कला, तू जर हे केले नाही तर आम्ही दोघेसुद्धा जगाला तोंड दाखवू शकणार नाही. कलासुद्धा खूप रडत असते. तेव्हा कला तयार होते आणि ठीक आहे, मी तयार आहे असे म्हणते. तर संगीताच्या जीवात जीव येतो आणि रोहिणीला मात्र आनंद होतो. त्यानंतर इकडे बायका ह्या कुजबुजू लागतात की अगं काय झाले, नवरी मुलगी का येत नाही, मेकअपच चालला की अजून काही, नक्की देव जाणे. अद्वैतसुद्धा हे ऐकून खूप टेन्शनमध्ये येतो. तेव्हा सागर म्हणतो की टेन्शन घेऊ नको अद्वैत, नैना येईल. सरोजसुद्धा त्याला ते समजावून सांगते की अरे तिकडे आतमध्ये काय झाले, काही प्रॉब्लेम असेल, आपल्याला माहिती नाही, येईन नैना, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा सागर सांगतो की अद्वैत, लग्न हा खूप मोठा सोहळा असतो, तेथे परफेक्ट असे काही नसते. मुक्ता ही सागरकडे पाहत असते. तेवढ्यात रोहिणी बाहेर येते. सर्वजण विचारू लागतात की रोहिणी काय झाले, तर सरोज म्हणते की तू आतमध्ये गेली म्हणून आम्ही नाही आलोत, नेमकं काय झाले? तर रोहिणी सांगते की सर्व काही अंडर कंट्रोल आहे. तेव्हा सर्वांच्या जीवात जीव येतो. तेवढ्यात सुकन्यासुद्धा बाहेर येते आणि सुकन्या ही सरोज आणि अद्वैतला म्हणते की माफ करा आम्हाला, कारण नैनाची तब्येत ही अचानक बिघडली होती. तर तीसुद्धा हे सर्व खोटे सांगते. तर अद्वैत म्हणतो की काय झाले नैनाला, मी तिला भेटू शकतो का? सुकन्या म्हणते की नाही, आता ती बरी आहे, आता व्यवस्थित आहे. तेव्हा रजनीसुद्धा म्हणते की अरे नवऱ्या मुलीला दिवसभर उपवास असतो आणि लग्नाचा सुद्धा ट्रेस आला असेल. तेव्हा सरोज म्हणते की उपवास करायचा काही गरज नाही तिला, आम्ही सर्व हे मानत नाही, पहिल्यांदा तिला काहीतरी खाण्यासाठी द्या. तेव्हा मुक्तासुद्धा म्हणते की हो, खाल्ले नाही तर ॲसिडिटीसुद्धा वाढेल. तेव्हा रोहिणी म्हणते की हो, मी मिसेस खरेंना सर्व काही समजावले. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, नैनाला जितका वेळ घ्यायचा तितका घेऊन द्या, तिच्या मनाने सर्व काही होऊन द्या. तर रोहिणी मनात म्हणते की खरंच किती मनकवडा आहे रे अद्वैत तू, तिच्याच मनाने सर्व काही होणार, त्या नयनाची कला सर्व काही करेल, आता ते तू बघतच राहा. तेव्हा मुक्ता म्हणते की लग्न म्हणजे नेमकं सोहळा नसतो, त्या नात्यामध्ये हुरहुर असते, आनंद असतो, किती वेगवेगळ्या भावना असतात आणि या सर्वांमधून मेमरीज ह्या क्रिएट होतात, त्यामुळे तुम्ही प्रत्येक मुव्हमेंटचा एन्जॉय करा. त्यानंतर इकडे काजल आपल्या मित्रासोबत नैनाला शोधत आलेले असते आणि एका टपरीवरती नैनाचा मोबाईलमध्ये फोटो दाखवून यांना पाहिले का असे विचारते. तर ते काही कुणी नाही बोलतात. तर लगेच इकडे संगीताने कलाला तयार केलेले असते आणि संगीता ही कलाकडे पाहून तिला प्रत्येक वेळच्या विधीचे क्षण आठवतात आणि कलालासुद्धा मनामध्ये नैनाची आठवण होते की नैनाताई, तू जर एकदा म्हटली असती की तुला हे लग्न करायचे नाही तर मी तुझे समजून घेतले असते, तू असे का केले? तर इकडे काजल अनेक ठिकाणी फोटो दाखवून ही नैनाच्याबद्दल विचारत असते. तेव्हा काजलचे मित्रसुद्धा खूप चौकशी करत असतात. सर्वांना एकमेकांना फोटो दाखवत असतात, परंतु कोणाला काही नैनाचा शोध लागत नाही. तेव्हा काजल विचार करते की कुठे शोधू मी आता नैनाताईला आणि तिकडे हॉलवर तर काय परिस्थिती असेल माहितीसुद्धा नाही. तेव्हा इकडे कला ही तयार झालेली असते आणि संगीताला विचारते की मी एकदा काजूला फोन करून विचारू की नैनाताई कदाचित सापडलीसुद्धा असेल. तेव्हा संगीता म्हणते बाहेर सर्वजण टेन्शनमध्ये असतील, कारण बाहेर चर्चा सुरू झाली असेल, आपण अगोदर बाहेर जाऊयात. तेव्हा संगीता परत कलाला म्हणते की कला, मी तुला काय सांगते की कदाचित अंबाबाईच्याच मनात असेल. तर कला म्हणते की आई थांब, मी नैनाताई येईपर्यंतच तिच्या जागेवर उभी राहणार, त्यामुळे तू असे भलते सलते विचार मनामध्ये आणू नकोस आणि मी ताईच्या जागी बसणार हे आपण कसे लपवणार? तेव्हा संगीता म्हणते की तू काळजी करू नको, ते सर्व माझ्यावर सोपव. त्यानंतर इकडे नैना ही राहुलला घेऊन एका मंदिरात येते आणि गाडी थांबून त्या मंदिरात ती राहुलच्या हाताला धरून मंदिरात देवासमोर येत असते. राहुल म्हणतो की नैना काय करतेस हे थांब. तर नैना म्हणते की अरे आपल्याला लग्न करायचे, मग तू इतका कन्फ्युजन्स का होतो? नक्की तुला लग्न तर करायचे ना माझ्याशी, काय झाले? राहुल म्हणतो की नैना मला तुझ्याशी लग्न करायचे. तेव्हा नैना म्हणते की आत्ताच्या आत्ता आपण लग्न करूयात आणि घरी जाऊयात. राहुल म्हणतो की नैना थोडासा धीर धर. नैना म्हणते की नाही, मी अजून वाट पाहू शकत नाही आणि आत्ता जर लग्न करून घरी गेलो नाही तर मम्मा माझे लग्न दुसऱ्या मुलाशी लावेल, त्यामुळे तू प्लीज चल लगेच लग्न करूयात. अद्वैत म्हणतो की नैना मला तुझ्याशी लग्न करायचे, परंतु आपलं लग्न म्हणजे एक माझ्यासाठी खूप अशी प्रेशर मुव्हमेंट आहे आणि तो मला असा वेस्ट नाही करायचा. म्हणजे तुला नैना मला तुझ्याशी तसे लग्न नाही करायचे. तर नैना विचारते की म्हणजे तुला नक्की माझ्याशी लग्न तर करायचे ना? राहुल म्हणतो की लग्न तर करायचे, परंतु कोल्हापूरमधील सर्वात असं वेडिंग लग्न असेल आणि त्यासाठी मला घरच्यांची परमिशन घ्यावी लागेल आणि हे असे लग्न जर आपण केले तर मला प्रॉपर्टीतून बेदखल करतील आणि घरातून सुद्धा बाहेर हकलून देतील. तेव्हा इकडे काजल एका झाडाखाली येते आणि तेवढ्यात तिला कलाचा फोन येतो. कला विचारते की काजू काय झाले, नैनाताई सापडली की नाही? तेव्हा काजल नाही बोलते. काजल म्हणते की मी तिला शोधत शोधत कळंबापर्यंत पोहोचले, परंतु तिचा तर काही पत्ताच नाही. कला म्हणते की तू काही कर, परंतु नैनाताईला माझ्यासाठी तरी शोधून घेऊन ये. काजल म्हणते की तू काळजी करू नकोस, मी नैनाताईला कुठूनही शोधून आणेल, तुला तसे प्रॉमिसच करते. तर काजल फोन ठेवते. तर कला म्हणते की आई अंबाबाई तू काही कर, पण नैनाताईला नक्की शोधून हे लग्न प्लीज थांबव. त्यानंतर इकडे राहुल नैनाला म्हणतो जर तुला हे लग्न करायचे असेल तर आत्ता आपण हे लग्न करू शकतो, माझी काही हरकत नाही. आपण मेहनत करू, स्ट्रगल करू आणि आपली लाईफ ही नव्याने सुरुवात करू. नैना म्हणते की पण आपण असे कसे करायचे? राहुल म्हणतो की मी तुला तेच समजावतो आणि तू जर माझ्याबरोबर तयार असतील तर मी स्ट्रगल करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, झोपडीत सुद्धा राहायला मी तयार आहे, परंतु हा तुझ्यावर अन्याय होईल. ही सगळी काही सिच्युएशन आहे ना ते एकदा शांत होऊन दे, मग मी घरी जाईल आणि स्वतः सांगेल की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मग करूयात लग्न. आणि नैनाच्या हात हातामध्ये घेऊन नैना हे सर्व मी तुझ्यासाठीच करतो. मला सुद्धा वाटतं की माझी बायको त्या घरामध्ये मानाने यावी, तिचे सुद्धा त्या घरामध्ये लाड व्हावेत, ते सणवार व्हावेत आणि तुला जो मान हवा तो मान तुला मिळवायला हवा. तेव्हा नैना मनात विचार करते की मी तर हा विचारच केला नव्हता आणि याच्याशी लग्न करून जर गरिबीतच दिवस काढायचे असतील तर मग कशाला हे लग्न करायचे. आणि राहुलला म्हणते की राहुल खरंच किती काळजी करतो रे माझी तू, मला तू जे काही सांगतो ते मला पटते, कारण तू रस्त्यावर आलेला मला सुद्धा चालणार नाही. अगोदर तू तुझ्या घरच्यांशी बोल आणि मग हे लग्न करूयात. तर राहुल खुश होतो. त्यानंतर इकडे संगीता ही कलाला डोक्यावर पदर घेऊन घेऊन येत असते आणि कलाला म्हणते की मला माहिती आहे की तुझ्या मनामध्ये आता काय सुरू आहे ते, पण थोडा वेळ हे सहन कर. तेव्हा मात्र एक बाई म्हणते की नवरी आली तर अद्वैत खुश होतो. कलाला खूप घाबरल्यासारखे होत असते. तर रिपोर्टर म्हणतात की मॅम, आम्ही सर्वजण रिझर्व करतो की आम्हाला चांदेकरांच्या या सुनेला तिच्या नवरीच्या वेशात पाहायचे, पण नवरीला असे चेहरा झाकून का आणलेस? आणि दोघांना एकमेकांकडे बघताना आम्हाला जे काही मोहमेट्स आहे ते कॅप्चर करायचे. तेव्हा सरोज सुद्धा म्हणते की नैनाची आई आम्हाला सुद्धा सुनमुख बघून द्या. तर कला आणि संगीताला तर धक्काच बसतो. तेव्हा संगीता म्हणते की नाही आत्ता नको. तेव्हा त्या मीडियावाल्या मॅडम म्हणत असतात की अहो अख्ख्या कोल्हापूरला बघायचं सर्वजण मिस करतात, त्यामुळे प्लीज तुम्ही डोक्यावरील पदर हटवा. संगीता नाही बोलते. तेव्हा मॅडम काही ऐकत नाही आणि चांदेकरांच्या होणाऱ्या भावी सुनेचा आणि अद्वैतराव चांदेकर यांच्या होणाऱ्या बायकोचा चेहरा तर आम्हाला बघायचाच. तेव्हा संगीता ही सरोजला म्हणते की विहीनबाई तुम्ही तर समजावून सांगा त्यांना. तेव्हा सरोज म्हणते की अहो असे का करता, आम्हाला सुद्धा आमच्या होणाऱ्या सुनबाईचा चेहरा पाहायचा. अगोदरच माझी सून दिसायला सुंदर आणि आता वेगळेच तेज तिच्या चेहऱ्यावर आले असणार आणि हा विधी सुरू असताना दोघांचा जोडा खूप सुंदर दिसेल, त्यामुळे तुम्ही नयनाला पदरवर घेण्यासाठी सांगा. तेव्हा संगीता म्हणते की माफ करा, लग्न होईपर्यंत मी तिचा चेहरा नाही दाखवू शकत. सरोज म्हणते की अहो ह्या जुन्या पद्धती आमच्याकडे ह्या पद्धती नाही पाळत आणि आता चांदेकरांकडे तर नाहीच नाही. आणि सरोज नयनाला म्हणते की अगं नयना दाखव ना चेहरा. तेव्हा संगीता म्हणते की देवी अंबाबाईला मी एक नवस बोलले होते, जोपर्यंत नयनाच्या गळ्यामध्ये काळेमणी येत नाही तोपर्यंत मंडपात कुणाला तिचा चेहरा दाखवणार नाही. दिनकर म्हणतो की संगे हे कधी बोलली तू? तेव्हा सरोज म्हणते की असला कसला नवस तुमचा. आबा म्हणतात की सरोज एकेकाची श्रद्धा असते आणि आपण त्या श्रद्धेचा आदर करायला हवा. तेव्हा सरोज सर्वांना सांगते की आमच्याबरोबर तुम्हाला सुद्धा आता थोडेसे थांबावे लागेल, यांचा एकदा विधी पूर्ण झाले तर आपण सर्वांनी मिळून त्यांचा चेहरा पाहूयात, तोपर्यंत तुम्ही सुद्धा आमच्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. तेव्हा कलाच्या जीवात जीव येतो. तर सोहम हा अद्वैतला चिडवतो आणि नो चान्स दादा तुला आता.
आम्ही काय म्हटलं हे तू ऐकलेस ना? जोपर्यंत तू गळ्यात मंगळसूत्र घालत नाही तोपर्यंत तुला वहिनीचा चेहरा नाही दिसणार. खरंच खूप वाईट झाले आणि मी तर म्हणतो एक काम करू, गुरुजींना आपण सांगू की अगोदर मंगळसूत्राचा विधी करू आणि मग सर्व बाकी विधी. तर रजनी आणि सरोजांना हसू येते. एकदा ना दादाना वहिनीचा चेहरा जर पाहिला तर दादा कितीही विधी करू शकतो. अद्वैत म्हणतो की सोहम, तुझा वात्रटपणा जरा जास्तच वाढलाय. मी लग्नात जरी उभा असलो तरी तुला चार फटके नक्की देऊ शकेल. सोहम म्हणतो की मग बघत बस वाट आणि सर्वांना खूप हसू येते. रोहिणी मात्र मनात हसते आणि इतका मोठा बिझनेसमन अद्वैत तू, परंतु जेव्हा तुझ्या बायकोचा चेहरा तुझ्या समोर येईल तेव्हा तेव्हा तुझे काय होईल. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुरुजींनी मंगलाष्टका म्हणून लग्न पूर्ण केलेले असते आणि वधू आणि वर यांना एकमेकांच्या गळ्यामध्ये वरमाला घालण्यासाठी सांगतात. तेव्हा अद्वैत हा कलाच्या गळ्यामध्ये हार घालतो, तर कला काही अद्वैतच्या गळ्यामध्ये हार घालायला तयार नसते. तेव्हा दिनकर हा संगीताला विचारत असतो की आपली नैना अद्वैतरावांच्या गळ्यामध्ये हार का घालत नाही? तेव्हा संगीता सांगते की ती आपली नैना नाही तर कला आहे. तर ते ऐकून दिनकरला तर धक्काच बसतो. तर इकडे बाहेर अद्वैतसुद्धा कलाला नैना म्हणून विचारतो की नैना काय झाले, तू हार का घालत नाही? तर कलाला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तिच्या डोळ्यामधून पाणी येत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.